सरकारेर कान वगैरह काम करे रो बिड़ो टावर हमारे विजय में अच्छा वाले नुमा रजा करो जो आतंक में नुमा सर मुंबई इनको तो हाई वारेक्शन मरे नहीं धैर्य में रखा आवाज मुंबई स्थानी दिल्ली स्थानी जायचा चाहे धैर्य में रखा लो जेने जेने ती हाथ तो संपूर्ण गोर बंजारा समाज हजार संख्येने इथे आमचे जे आदिवासीचे आरक्षणाची मागणी आहे या मागणीसाठी संपूर्ण धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण गोर बंजारा समाज आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये उपस्थित झालेला आहे माझ्या बंधू आणि भगिनीनं जे जे आपल्या बंजारा समाजासाठी जे जे निकष लागतात आतापर्यंत आपले आमदार राजेश भ्याजी राठोड लक्ष्मण सरांनी सर्व निकस सांगितलेले आहेत या इथंच्या शासन आणि प्रशासनाला मी विनंती करतोय महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा जालना जिल्ह्यामध्ये पंधरा तारखेला निघालाय आहे जवळपास पाच लाख लोक तिथं होती त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे चिंगारी निघालेली आहे इतक्या जवळपास आतापर्यंत पंचवीस ते तीस मोर्चे झालेत तरी तुम्ही प्रेस शब्द देखील या महाराष्ट्र शासनाने एक शब्द देखील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन दोन उपमुख्यमंत्री दादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब तुम्ही दे मिळून देखील एक शब्द देखील या बंजारा समाजाच्या बाबतीमध्ये प्रेस शब्द देखील तुम्ही बोलला नाहीत का हा बंजारा समाज तुम्हाला लागत नाही का या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा समाज आहे या महाराष्ट्रामध्ये नव्हे संपूर्ण भारत देशामध्ये राज्यामध्ये आठ केंद्रशासित प्रदेश आणि छप्पन देशामध्ये राहणारा हा बंजारा समाज आहे आणि ज्या ज्या निकष लागतात त्या बंजारा समाजाला आदिवासीचे आरक्षण मिळवण्यासाठी सवलती मिळवण्यासाठी आम्ही संपूर्ण सवलती आम्ही आम्ही जेवढे बी निकष लागतात आम्ही टोटल निकष पूर्ण करतोय तुम्ही बघा त्या तिथे आमच्या आया बहिणी बसलेल्या बस आहेत यांचा पोशाख बघा या देशामध्ये असं एकही पोशाख कोणताही समाज असा पोशाख घालू शकत नाही पण आमच्या बंजारा समाज हा पोशाख घालतोय त्याच्या पलीकडे जाऊन सांगतोय आमची बोली भाषा वेगळी आहे या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा चालते महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यामध्ये मराठी भाषा बोलल्या जात नाही कर्नाटक मध्ये कन्नडी भाषा बोलली जाते दुसऱ्या राज्यामध्ये कन्नडी भाषा बोलू शकत नाही आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये